नाही, एक्झिक्युशन हा एक वर्षात करू शकतो, ह्याला टेंटेटिव्ह 2.5 वर्ष लागते, कारण ह्याला मेट्रोचं इंटिग्रेशन सगळं आपण करावं लागेल त्याच्यात.
बरं, हे केल्यानंतर मेट्रोचं पुढं काय होणार?
मेट्रोचं ह्या सेंटरला त्याच्यातून टियर आपण घेणार आहे तो सेक्शन. नाही नाही, हा मेट्रोचे टियर सेंटर म्हणून घेणार आहे.
बरं, इथं घेणार, इथं काय होणार? जरा बाहेर इथं नदीत काय होणार?
हा नदीमध्ये पण हा मेट्रोची लाईन त्यांनी साईडनच घेतलेली आहे, बाहेरूनच घेतलेलं आहे.
बाहेरूनच आहे.
फक्त हा आपला जो सेक्शन आहे.
माझं काय म्हणणं आहे, नदीची लाईन बाहेर घेतल्यावर हा आपण 4 लेन करतोय, वर मेट्रो 2 लेन जाणार, एक जायला एक यायला.
हो सर, बरोबर आहे. हो सर, हो हो सर, हो सर,
त्याच्यामुळं इथं कॉलम, इथं आमचे जुने 2 कॉलम आहेत इकडं इकडं, इथं तिसरा कॉलम करायचं म्हटलं तर हे डॅम त्रासदायक आहे,
हो सर, हो सर. जुना दगडी ब्रिज असल्यामुळे त्याच्या फाउंडेशनला होत नाही असंच नाही.
करता येत नाही. हा, मग हे आपल्याला असं जर केलं तर ह्याच्यातून हा रस्ता आहे तो राहील लोकांना, हा पुणेकर संख्या वाढती म्हणून हा 4 लेन होईल.
हा, त्याचप्रमाणे तसाच मेंटेन होईल आणि एलिव्हेटेड जाईल, हे अशा पद्धतीनेच होईल सर. हा,
हा, मग ते फायद्याचं आहे ना.
हे दोन्ही बाजूला होईल.
आणि नुसतं हे नाही, इथून हे येणार आहे, इथं पण प्रश्न आहे, इथं येणार आहे इथंही प्रश्न आहे, इथं येणार आहे इथंही
ते नदीच्या जे रस्ता आहे, नदीच्या
ते ॲडग्रेडला ह्याच्यामुळं राहू शकतात सगळे.
प्रश्न आहे. हे त्या तुमच्या ह्याच्यात हे अडचणीचं ठरतंय, हे अडचणीचं ठरतंय, हे अडचणीचं ठरतंय.
आणि रेल्वे स्टेशन इकडचं.
नाही सर, तुम्ही पैसे बचवण्यासाठी
ऐका ना, हे अल्टरनेटिव्ह दोन केलेले होते, प्रॅक्टिकल दोन ऑप्शन केले होते.
त्यांनी तर प्रॅक्टिकल केला होता, दोन ऑप्शन आम्ही. आपल्याला जर काही कायमस्वरूपी चांगलं काम जर करायचं असेल तर कसं काय
कायमस्वरूपी हा परमनंट सोल्युशन आहे, करून घेतो. बरोबर आहे सर, हे दोन.
सर, मी करतो याचा एक.
आम्ही काल मला म्हणजे अर्धा तास आम्ही बसलो होतो, तिघच होतो, आणि तुम्ही मला खूप सांगितलं, मी पण खूप विचार केला. तर आता तुमचं जसं मत आलं तसंच माझं मत आलं की हा रस्ता होणारच आहे.
हो सर, रिव्हर ब्रिज आहे.
हा रिव्हर रोड आहे 30 मीटरचा, बरोबर आहे ना?
हो सर, 30 मीटर.
मग चुकत असेल तर करेक्शन करा.
हो, तो पण 30 मीटरचा आपला रिव्हर ब्रिज,
इकडचा पण रस्ता आहे, हा पण रिव्हरचाच या बाजूचा, हा, आणि हा बऱ्याच अंशी झालेला आहे, हा थोडा, हा
तो बराच झालेलाच आहे, तो पार्टली आता झालेला आहे. शिवणे खराडी.
खराडी
खराडी शिवणे.
शिवणे.
आणि इकडं हे जाताना ह्याच्या खालून अशा पद्धतीनं ते जाईल, ब्रिज असा वरनं जाईल, बरोबर ना?
ते हो सर, हो सर,
अशा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे हे ना, हे आमचं बऱ्याचशा ठिकाणी ह्या चुका झाल्यात. आपण भराव करतो, इकडे भराव करतो, इथं एवढीच 5.5 मीटर असे वर हाईट ठेवतो आणि ह्याची रुंदी काय असेल ती 4 लेन केलेली.
तेवढा
ह्याच्यात कसं सगळं मोकळसं राहतं.
ठीक आहे सर, या पद्धतीने आणि ह्याच्या आपल्याला मेट्रो इंडिपेंडंट वर जाईल आणि साईडला दोन्ही चार चार अप टू त्या स्पॅन तो जरा रिव्हर ब्रिज क्रॉस होऊन डबल रोड
उलट काल मी असं म्हणत होतो ॲडिशनल कमिशनरांना की आपण 4 लेनच्या ऐवजी 6 लेन केलं तर काय होईल, पण ते म्हणले दादा 6 लेन केलं तरी पुन्हा पुढं इकडची 4 लेन इकडचे 6 लेन.
पुढे इकडचा 36 मीटरचा आहे तो 45, पण तो 36 मीटरला तो 4 लेनला साईडला सर्व्हिस रोडला स्पेस सफिशियंट राहते का?
इकडे बसणार
बरोबर.
7 मीटरला दोन्ही बाजूचे सर्व्हिस रोड ठेवलेले आहे.
ह्याच्यामध्ये मनोज पाटलां म्हणजे ह्यांनाही तुम्ही, अहो मनोज पाटील इकडे या.
हो, घेत आता दाखवलं.
काय ट्रॅफिकवाल्यांना त्यांची अडचण मी नेहमी काय करतो, ह्याच्यात तुम्ही त्यांच्या ह्यांच्याशी चर्चा केली
हां, चर्चा केली सर त्यांची.
येस
हा, मग तुमचं काय म्हणणं आहे?
सर, हा परमनंट राहील, याच्यातून तो पलीकडच्या रस्त्याला सुद्धा फायदा मिळेल आपल्याला, पण वेळ बराच लागेल व्हायला, काम व्हायला 3, 2.5-3 वर्ष.
2.5 वर्ष. अडीच वर्ष.
येस, पण परमनंट सोल्युशन याच्यामध्ये होईल.
हो.
आम्ही सारखं म्हणतोय की अलीकडे टेक्नॉलॉजी एवढी आलेली आहे, थोडंसं स्पीडनं चांगले कॉन्ट्रॅक्टर घेऊन ते काम फास्ट कसं होईल असं बघितलं पाहिजे. ह्याच्यात लँड ॲक्विजिशन किती करावं लागतं?
लँड ॲक्विशन आता ह्या जुन्या प्रपोजलला सर 1 एकर आहे आणि ह्या नवीन प्रपोजलला 2 एकर जातील.
कन्स्ट्रक्शन टाइम थोडा त्रास होईल सर, पण एकदाच कायमचं.
हो, हा काही इंडिपेंडंट रिव्हर्स स्ट्रेच आहे तर इंडिपेंडंट आपल्याला हँडल करता येईल. हा यांचे दोन्ही जे आहेत ते दोन म्हणजे आपल्याला घेऊन
सर, आपल्याकडे अर्बन मोबिलिटी सर्वात मोठा इश्यू आहे सर. हे जे आपल्याला चांगलं सोल्युशन आहे ते
सर, याच्यामध्ये हा जो रस्ता आहे सर नदीकाठचा, हा खूप मेजर रोड राहणार आहे सर भविष्यामध्ये.
हो दोन्ही खरं
तर त्याच्यामुळे त्याला पण रिलीफ मिळेल आणि आपण म्हणला इथला याला पण करतो.
तोही मेजर राहणार आहे आणि हाही मेजर राहणार आहे.
आपण आपल्याला पूर्ण RTO पासून कल्याणनगर क्रॉस करून हा खाली येतोय आपल्याला मुंडव्यापासून जंक्शनपर्यंत येणार आहे.
हे सगळेच रोड पुण्याच्या लाईफलाईन राहणार आहेत
त्यामुळे हो,
लाईफ
पुण्याच्या.
इन फ्युचर त्याची फुल विड्थ राहणार.
आपण हेच करूया, याला ताबडतोब तुम्ही मान्यता द्या. तुम्ही पण थोडंसं हे बघून तर त्या पद्धतीनेच आपण करू. हा ठीक आहे.
तर ते रेल्वेचे पण थांबले होते दोन तर ते काम चालू करतात कावेरी पाटील
कुठे हो ह्याच्यावर
ते
परशुराम,
ठेवा.
रेल्वेचे कोण आहेत?
परशु अरे
नाही, रेल्वेचं तर नाही काम, काम आपल्याकडेच आहे ना.
आपल्याकडे
रेल्वेचं क्रॉसिंग आहे तेच ना.
संभाजी
ते सय्यदनगरचा दाखवते ना.
सय्यदनगर
सय्यदनगर कालचा विषय.
दाखव दाखव.
संभाजी कुठे आहे?
घे बाबा.
डायरेक्ट अरे
अरे तुझा माणूस कुठे बा, कुठे आहे इथं? इथं
फोल्डर इकडे
ट्रॅफिक थांबवत नका देऊ मनोज पाटील.
दादा, हे पीक आवर्स मध्ये पूर्ण ट्रॅफिक तिथपर्यंत रेणुका माता मंदिरापर्यंत जातं.
होय साहेब, म्हणूनच आलोय, म्हणूनच आलोय.
धन्यवाद. अरे फोल्डर द्या ना.
खाली पडेल रे बाबा, खाली पडेल, चिखल तो शांत घ्या.
गडबड नको करू, अरे शांततेने कर.
तोपर्यंत एक दुसरी गोष्ट सांगतो.
थोडस डोकं त्याच्यावरच लाव. काय झालंय
सर आपण इकडे
या ग्रामपंचायतीचं काय झालं?
दादा, हा 24 मीटर आहे, हा 18 मीटर आहे. इकडे हा सय्यद नगरचा रोड, हा चिंतामणी नगरचा रोड, हा ससाणे नगरचा रोड. आता इथे काय झालं होतं की अंडरपासचं भूमिपूजन झालं होतं. अंडरपासची आपल्याकडे आता परवानगी सुद्धा आहे. तर याच्यामध्ये काय झालं की रोडची विड्थ मिळत नाही, त्याच्यामुळं आपण तिथं असं ठरवलं होतं की हा वाय जंक्शन जो आहे तो असा करायचा, रोटरी करायचा, म्हणजे इकडून इकडं जातील, फिरून येताना इकडून येतील ममदवाडीच्या बाजूने.
फ्लायओव्हरला आपण तो पण अल्टरनेटिव्ह आपण केलेला होता.
मग तो अल्टरनेटिव्ह लावा ना
तो
दादा. ह्याच्यात काय होतंय, ह्याच्यामध्ये मग बरोबर 4.5 4.5 मीटर सुगममध्ये
करताना आपल्याला पुढची 50-100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून कुठलं फायद्याचं आहे ते सांगा.
हा परमनंट सर, ह्या दोन्ही बाजूने हे केलं, रोटरी पण होतो आणि हे दोन्ही परमनंट ह्या पद्धतीने
हा दादा बरोबर आहे. आणि याच्यामुळे काय होतंय, तिथं सामाजिक समतोल पण राखला जातोय आणि दोन्ही बाजूला हे मिळतंय. आणि दोन्ही बाजूला म्हणजे कोणाची फार तोडातोडी होत नाही, कारण हा एका बाजूचाच मोठा करण्यापेक्षा इकडे 2 आणि इकडे 2 असं झाला तर तो व्यवस्थित होतो. इकडे 4 लेन होतो.
लँड ॲक्विशन आपलं सर 10 मीटर आहे, तर आपल्याला किमान 8-18 मीटरची दोन्ही बाजूने लागते तेवढी दोन्ही बाजूला
मागच्या वेळी चर्चा अशी झाली होती की 9 मीटरचा आपल्याला रॅम्प लागेल खाली जायला आणि 4.5 4.5 मीटर दोन्ही बाजूने राहते.
4.5 4.5
एकदा 4.5 मीटर झालं की लोक ऑटोमॅटिकली मागे राहतात. तिथले जे नगरसेवक होते त्यांनी सांगितलं मी स्वतः उभं राहतो आणि ज्या टेम्पररी पुढं आलेल्या शेड आहे त्या काढतो. प्रश्न फक्त 11 घरांचा आहे, 11 घरांचा आहे, त्यांच्याकडं कुठली कागदपत्र नाही आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे हे दादा आपल्याला फक्त पुढे हे केलं पाहिजे.
हे परमनंट सोल्युशन हे आहे दोन्ही बाजूला.
परमनंट आहे तेच घ्या ना. तुमचं काय मत आहे?
ते म्हणणे बरोबर आहे. आयडिया ते जे आहे की बेसिकली एक सीमलेस कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे, जे सिग्नल पर्यंत झाली पाहिजे.
हा बरोबर आहे.
हे जे म्हणाले ते बरोबर आहे. रोटरी करून आपण करू.
मनोज पाटलांना दाखवलं.
नाही सर, तो
अहो मनोज पाटील, हे जरा एक महत्वाचं आहे, जरा बघा.
हा सर सय्यदनगरचा हा रस्ता होता.
या मागे मागे सारखं मागे.
सय्यदनगरचा
कालच्या ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये चर्चा झाली होती. दोन अल्टरनेटिव्ह केले होते. हा 18 मीटरचा, हा 24 मीटरचा. आपल्याला लँड ॲक्विशन मिनिमाइज आणि हा रोटरी जर आपण केला, 24 मीटर नाही केला, हा रस्ता आपण जाण्यासाठी येण्यासाठी करतोय ना, हा रोटरी हा जे सेंटर जाणार हे केलं होतं. आणि दुसरा आपण अल्टरनेटिव्ह केलं होतं की फक्त मग इकडचे लँड ॲक्विशन बोथ साईड जर मिनिमाइज करायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये
नाही, इकडे मागे.
हा 24 मीटरचा आहे, फक्त वन साइडेड आहे. त्या साईडला फक्त लँड ॲक्विशन इथे 24 मीटर करावं लागेल. फक्त आता विषय परत येतो की याचा काही युटिलायझेशन तसं होत नाही आणि मेजर लँड ॲक्विशन ह्या बाजूला एकाच बाजूला करावं लागतं. आता रोटरी केलं तर परमनंट मिनिमम लँड ॲक्विशन आणि परमनंट सोल्युशनच्या दृष्टीने हे हो, म्हणजे हा म्हणजे
हा सगळा स्लम एरिया आहे, त्याच्यामुळे तिथं आता पूर्ण वन वे करायला त्रास होतो.
हो कंजेस्टेड सगळे एरिया. हा, म्हणून हा याच्यामध्ये लँड
त्यामुळे हा जो सोल्युशन
ते बरं सर.
ॲक्विशन विड्थ वाईज कमी राहील आणि सेंटरला आपण 7 मीटरला दोन दोन लेन ठेवलेले आहे, यूज करता येईल आपल्याला.
त्याच्यामध्ये तरी पण एकदा
एकदा आपण
माझं काय म्हणणं आहे, माझी सगळ्यांना विनंती आहे, आता ह्यांनी जर सांगितलं असेल हे काय सांगताना सांगतायत, काही जणांचं नुकसान कमी होण्याच्या करता हे फायद्याचं आहे.
पहिल्यांदा
तुम्ही 1% लोकांचं नुकसान बघणार आहे का 99% लोकांची बाकीचा पुढचा विचार करणार आहे? मी पिंपरी चिंचवडमध्ये असतो तर मी हे अजिबात ऐकलं नसतं. मी सांगितलं असतं सगळं रुंद करा, आणि म्हणूनच आज तिथं सगळे रस्ते तुम्हाला मोठेच्या मोठे दिसतात. मध्ये तुम्ही होता का नव्हता, मुख्यमंत्र्यांनी जी मिटिंग घेतली त्याच्यात सीएमनी सांगितलं इथून पुढं रस्ते लहान ठेवायचे नाहीत, कॉन्क्रीटचे आणि रुंदच्या रुंद रस्ते करायचे, कारण वाहनं वाढत जाणार. ईव्हीचे तर वाहनं, काल पण माझ्याकडे कोणतरी आलं होतं, आम्हाला टू व्हीलर आणि थ्री व्हीलरचा कारखाना टाकायचा, जागा पुण्याच्या जिल्ह्यात कुठंतरी द्या ईव्ही व्हेकलच्या करता.
डिस्कस आपण जे परमनंट लॉंग टर्म
ते काय पूर्वीच्या काळात ते काय जवळजवळ घरं झाली म्हणून हे आपले घाबरताय, तर बाबा हे कशाला पारापारी करायची. परत
नाही नाही दादा, काय होतंय, या रोडला मग ऍक्सेसच राहत नाहीये अंडरपासला आणि सगळ्यात जास्त पॉप्युलेशन इथे राहतंय.
अहो स्लम आत्ता असले तरी तिथं कोणतरी SREची स्कीम करणार.
नाही नाही सर,
नाही नाही, स्लम नाहीये दादा, खरंय.
स्लम नाही आहे, मग गुंठेवारी टाईप आहे,
आता हे काय म्हणतो,
आहे आहे सर, तसंच आहे ते सय्यदनगरचं म्हणजे स्लम म्हणजे
गुंठेवारीच आहे,
सय्यदनगर म्हणजे लोकांनी
गुंटेवारी सारखे छोटी छोटी घरं
गुंठेवारी.
मालकीची घरं आहेत, स्लम नाहीये तिथे सगळ्या.
सगळे, पण सर ही कनेक्टिव्हिटी पूर्ण वर मोहम्मदवाडीवरनं येते
नाही आता ते म्हणले
हो
सर, आणि ही कनेक्टिव्हिटी स्ट्रॉंग आहे सर एकदम.
ही महत्वाची आहे. हे दोन्ही बाजूनी राहिलं ना दादा, हे रोटरी झालं ना तरच होणार आहे.
हो
कारण एका बाजूला केलं तर मोहम्मदवाडीवाल्यांना यायला ऍक्सेसच राहणार नाही, म्हणजे तो परत तो म्हणजे एवढा खर्च करून उपयोग
हो, पूर्णपणे याच्यावरूनच घ्यावा लागेल.
सर, हा वरती उंदरीपर्यंत वरतीपर्यंत कनेक्टेड आहे सर, हा मेन रोड आहे सर तो.
होणार नाही. हा मेन रोड आहे.
आमचं काही म्हणणं नाही, आम्ही फक्त लॉंग टर्मचा विचार करतोय आणि रहदारी वाढतच राहणार आहे ह्याचा विचार करतोय. आता आपल्याला सगळ्यांना किती त्रास होतोय आपण सहन करतोय.
तर एकदा स्टडी करतो सर, आता पहिल्यांदाच बघितलं, पण हाच बरोबर वाटतो.
करतो हा ट्रॅफिक लॉंग टर्म.
ऐका ना, सोमवारी यांच्या ऑफिसला जा, तिथं बसा आणि लवकर निर्णय घ्या आणि मग सांगा. आम्ही तर आठवड्याला असतोच.
ते लॉकर म्हणजे तुम्ही वीक तुमचे सगळे प्लॅन करून वीक निर्णय घ्या, काही आपल्याला जास्त
सोमवारी रेडी आहे,
मी पण जातो दादा मनोज पटेल साहेबांकडे अनुभव.
आणि त्याचे एक्सपेक्टेड कॉस्ट वगैरे तुम्ही त्याचे काय उपयोग आहे की व्यासपीठ आहे.
जागेवर पण व्हिजिट करू. कॉस्टिंग त्या लँड ॲक्विशनचा मेजर कॉम्पोनंट आहे आणि याची 130 कोटी पर्यंत.
आता
सर 40 कोटी रुपये होते तेव्हापासून चाललंय. 2014ला भूमिपूजन झालं याचं.
अंडरपास त्यावेळी रेल्वेच्या अंडरपास त्याच्या
नाही नाही, रोटरी हा नंतर आणला आम्ही सगळ्यांनी. हे मी आमदार झाल्यानंतर महा ऑप्शन
चालेल, तर त्या पद्धतीने तुम्ही बघा. आता इथे एवढंच होतं ना?
हो सर.
एवढंच
तो एक दादा जाताना फक्त मध्ये अमेनोराच्या तिथला एक विषय होता, आपण नाही का बोललो साहेबांना, तो एक 5 मिनिटं बघू फक्त अमेनोराचं.
हां हां सर, ते हां त्याचं काय होतं याच्यावर
डायरेक्ट
पण गाडी तळावर जायचंय ना.
आमदार साहेब झालं ना, काल झालं ना बोलणं झालं, सांगितलं ना.
हे घे ना बाबा लवकर, तू ना कसं काय माहिती तुम्हाला त्रास देताय.
नाही नाही, फक्त जाताना रोडवर फक्त 5 मिनिटं उतरायचं, बाकी काही नाही.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनिटं.
कशाला उतरायचं इकडे दाखवा ना.
हा इथे हां हां
काय उतरलं की गर्दीत जास्त करतात, कामच होते.
नाही तिथं गर्दी नाहीये, तिथं गर्दी ते कोणाला माहित नाही.
कशाची गर्दी नाही येत.
सर, आता हा आपण बीच श्रीकडून येणारा रस्ता, ॲमरॉरला जाणारा आणि हा पाईपलाईनचा रस्ता आहे. तर आता जे काही पाईपलाईनचा म्हणजे भैरोबावरून जे 17.5 नळीला जाणारी पाईपलाईन आहे, ते पाईपलाईन रस्ता म्हणून आपण त्याला म्हणतो.
पाईपलाईनचं म्हणजे
आता त्यांनी ॲमरॉरने जे प्रपोजल तयार केलेलं आहे, हा पुढे 24 मीटर आणि इकडे हा 20 मीटर आहे आणि 24 मीटर पुढचा वायडनिंग आहे. तर इथे हा रेज लेवलला त्यांनी प्रपोजल दिलेलं आहे, जेणेकरून याला येणारं क्रॉस ट्रॅफिक आहे ते कमी करण्यासाठी आणि ROB जो आहे तो रेल्वे ओव्हरब्रिज पण तसाच मेंटेन करता येईल. आणि 5.5 मीटरला हा वर प्लॅटफॉर्म रेज केलेला आहे. इकडून येणारं ट्रॅफिक आहे तो प्लॅटफॉर्मवरून रेज होऊन डायरेक्ट क्रॉस दोन्ही बाजूला करू शकेल आणि हे ट्रॅफिक तसंच सुरू राहील. आणि रेल्वे ओव्हरब्रिज जो आहे त्याला मग काय आपल्याला हात लावायची गरज नाही, अशा पद्धतीने प्रपोजल दिलेलं आहे.
तिकडे आणलंय
ते पण नंतर
नाही, नाही, त्यांनी प्रपोजल दिलंय, ते ते त्यांचा विचार करून देणार.
आपण ट्रॅफिकने हे केलेलं आहे सर. आता
आपल्याला पुणेकरांचा विचार करायचा, ते एकट्या एका त्या बिल्डरचा नाही विचार करायचा.
सर जंक्शन वर जंक्शन क्रिएट होतं, त्यामुळे आपल्या ॲमोनोराचं रेल्वे ओव्हरब्रिज झाल्याबरोबर
हा, पिंगळे आहे. इथं तर फार गर्दी, समोर समोर
दादा इथं काय आले आता 6 रोड येत आहे.
मगरपट्ट्याच्या अलीकडं.
तर हे काय करतो, सोमवारी जे प्रपोजल आहे ते मनोज पाटलांच्या इथं आम्ही चर्चा करतो सगळे कमिशनर साहेबांना. त्याच्यानंतर आमची चर्चा झाल्यावरती कमिशनर साहेबांशी आपण बसतो आणि मग कमिशनर साहेब आपल्या पुढं मांडतील आणि मग आपण जो निर्णय करेल तसं आपण करूया.
हे प्रायमरी एकदम प्रायमरी स्टेजमध्ये सर.
तर ही कनेक्टिव्हिटी चांगली आहे सर,
हे प्रायमरी स्टेजमध्ये
सर, हे प्रायमरी स्टेजला आहे, पण हे झालं तर काय होणार की आपलं जे सोलापूर रोड आणि नगर रोड हे विदाऊट
याला जरा स्ट्रेंथन केलं तर बरं होईल.
हा, त्याच्या काल तुम्ही बोलला ते
सिग्नल म्हणजे कनेक्ट, ते रिंग रोड सारखा भाग होईल एक.
ते सगळे सगळे सिग्नल निघून जातील आणि तेवढ्या ट्रॅव्हलला जो आता अर्धा तास लागतोय.
ठीक आहे, हे पण बघून घ्या आणि आम्हाला सांगा.
आमदार साहेब, दादा, ते पाणी पुरवठ्याचं पठाण साहेब आले.
पाणी पुरवठ्याचं
पठाण साहेब, पठाण साहेब इकडे.
हे पटलं का?
हा, हे पठाण.
अरे काय तिथं पाणी पुरवठ्याची खूप तक्रारी आहेत.
तर आपण दोन रोड आहेत, एक मांजरी रोड
नाही नाही, ते गोदरेज वगैरे त्या सोसायटी झालेल्या तिथं.
तिथं लाईन डेव्हलप नाही आहे. लाईन आता बांधली आणि खाली पडेल तिथं 6 इंची लाईन आहे, 12 इंची लाईन तर आम्ही आता टेंडर फ्लोट पण झाले. 12 इंची लाईनचं आपण डेव्हलप
पण 12 इंच लाईन झाल्यावर एवढे वसाहत वाढते, ते सगळ्यांचं भागेल का?
फक्त सर आपल्या राईट साईड भागायला म्हणजे या रोडला रेणुका माता मंदिर रोडला राईट साईड म्हणजे रोडची मीटिंग आहे, आपण त्यासाठी DPR बनवायचं काम चालू आहे. तयार
केलं पाहिजे ना.
तर झाले सर, 135 CR बनवले.
कधी कधी होईल कधी?
सर ते 1 ते 2 महिन्यामध्ये चालू रेडी सर,
लोकांचं समस्याचे समाधान करणे हे सरांचं प्रश्न.
2 महिने सर. रेणुका माता म्हणजे आता जर पाहिलं ते राईट साईडला काय प्रॉब्लेम नाही, फक्त जलदून बाजूला ऑलमोस्ट 4 महिने तरी लागतो, 4 ते 5 महिने
हा, तो तेवढा वेळ लागणार, कारण ते टाकीला पण आपल्याला कनेक्ट करायचं.
तेवढा वेळ लागणार सर. कारण की DPR तर बनवला गेलेला आहे, फक्त ते सँक्शनिंग होईल, मग टेंडर फ्लोट होईल, त्याला वेळ लागेल.
त्याला पाणी अवेलेबल आहे?
पाणी येतं सर, पाण्याचं नियोजन करावं लागेल.
मग काय म्हणतात तुम्ही? वेड आहे का?
आता आता 10 MLD
डोक्यावर पडला का काय?
100 MLD दिल्याशिवाय आमचा प्रश्न सुटणार नाही. आम्हाला 100 MLD द्यायला लागणार आहे.
जुन्या काळातली टाकी स्टोरेज आता 10 ते 15 MLD आपल्याला केशवनगरसाठी
त्याला काय उपाय? त्याला उपाय काय?
पाणी वाढवू आलं पाहिजे.
पाणी वाढवून पाहिजे सर.
मग ते आपल्याला मगाशी चर्चा केली तिथे 100 MLD Bama आस्केटचं इतक्या काळात थांबायची गरज नाही. आपल्याला अलर्ट झालंय, ते आम्हाला ताबडतोब सुरू करा असं सांगावं लागेल.
करू सर चर्चा.
तोच नाही ते तुम्ही पत्रव्यवहार करा, मी त्यांना हे करतो.
ऑलरेडी एक रिक्वेस्ट आपण पाठवलं आहे BMC.
त्याची कॉपी एक मला द्या, मी दीपक कपूर यांशी बोलतो आणि ते करून घेतो.